ओम शांती. आजची मुरली आहे एकतीस तीन दोन हजार पंचवीस. आज बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही आता पुराणी दुनियामधून म्हणजे ह्या पुराण्या गेटमधून निघून तुम्ही आता शांतिधाम आणि सुखधामामध्ये चाललेला आहात. बाबा आलेले आहे आपल्या सर्वांना मुक्ती आणि जीवनमुक्तीचा रास्ता सांगण्यासाठी. बाबा प्रश्न विचारतात, मुलांनो, वर्तमान समयामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा कोणती आहे? तर सेवा मनसा वाचा आणि कर्मणा सर्वांसाठी म्हणजे आंधळ्यांची लाठी, ज्याला आपण म्हणतो की जीवनाचा आधार. जसं भक्ती मार्गामध्ये नेहमी म्हणतात की मुलगा हा आई वडिलांची काठी बनेल, तसं आपणही सर्वांसाठी मुक्ती जीवन मुक्तीचा रास्ता दाखवण्यासाठी किंवा शांतिधाम सुखधामामध्ये घेऊन जाण्यासाठी आपण त्यांचा आधार बनलो पाहिजे. बाबा पुढे सांगतात की तुम्ही मुलांनी विचार सागर मंथन करून असा एखादा शब्द काढला पाहिजे किंवा असा एखादा शब्द निवडला पाहिजे की जो शब्द उच्चारल्यानंतर सर्वांना मुक्ती आणि जीवनमुक्ती समजली पाहिजे किंवा सर्वांनाच घर आणि राजाई किंवा घर आणि राज्य हे दिसलं पाहिजे. असा एखादा शब्द तुम्ही विचारसागर मंथन करून काढू शकता. पुढे बाबा आपल्याला विचारतात की जसं मॉडर्न दुनियामध्ये गेट वे ऑफ इंडिया आपण बॉम्बेमध्ये पाहतो किंवा न्यू दिल्लीमध्ये पाहतो, तर बाबा सांगतात तुमच्यासाठी खरं गेट ऑफ मुक्तिधाम म्हणजे गेट ऑफ जीवन मुक्तिधाम हे गेट आहे. आणि आत्ता जसं बाबा उदाहरण देतात की एक गेट जाण्यासाठी असतं आणि दुसरं गेट येण्यासाठी असतं, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांसाठी सुद्धा ही पुराणी दुनिया, हे पुराणं जग म्हणजे हे गेट जाण्यासाठी आहे आणि सत्युग, स्वर्ग, सुखधाम हे आपल्याला नवीन युगामध्ये गेट येण्यासाठी आहे. तर आपल्या सर्व मुलांची तयारी बाबा या ठिकाणी करून घेत आहे. तर बाबा सांगतात, मुलांनो, तुम्हाला असा पुरुषार्थ करायचा आहे की मनसा वाचा कर्मणा तुम्हाला कधीही क्रोध येता कामा नाही. तुमच्या ह्या तीन खिडक्यांवरती तुमचं खूप अटेन्शन असलं पाहिजे, लक्ष असलं पाहिजे. तुमची अधिक वाचाशक्ती वाया जाता कामा नये. तुमच्याकडनं एक दुसऱ्याला दुःख कधी होणार नाही याची सुद्धा तुम्ही काळजी घेतली पाहिजे.
पुढे बाबा सांगतात की ज्ञान योगामध्ये राहून तुम्ही जो लास्ट वेळ आहे, म्हणजे बाबा उदाहरण देतात की तुम्ही लास्ट वेळाची जी सीन सिनरी आहे, पुढे बाबा मध्यमुरलीमध्ये सांगत असतात की लास्ट सीन इतके भयानक असणार आहेत की रक्ताच्या नद्या वाहणार आहेत, कुठे भूकंप होणार आहेत, कुठे अकाल पडणार आहे, कुठं कुठे अर्थक्वेक येणार आहे, कुठे नॅचरल कॅलेमिटीज होणार आहे. म्हणजे अक्षरशः डोळ्यांनी बघण्यासाठी सारखी सुद्धा सीन नसणार आहे किंवा बुद्धीला विचार करण्याच्या पलीकडे सीन असणार आहे. असे सीन सुद्धा तुम्हाला पाहण्याची ताकद किंवा हिंमत तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. यासाठी बाबांनी आपल्याला पुरुषार्थ सांगितलाय की हे दृश्य तुम्ही कधी पाहू शकता, तर जेव्हा तुम्हाला आत्म्याचा पाठ पक्का असेल, आत्म्याचा अभ्यास पक्का असेल. कारण जेव्हा आपली देही अभिमानी अवस्था असेल, अशरीरीपणाची अवस्था झालेली असेल, तेव्हा आपल्याला देह आणि देहाचे संबंध कोणत्याही प्रकारचे आकर्षित करणार नाही किंवा खेचले जाणार नाही. तेव्हाच आपण असे भयानक दृश्य ह्या डोळ्यांनी पाहू शकतो. पुढे बाबा सांगतात की तुमच्यामध्ये खूप सुंदर दैवी शक्ती आहे आणि त्या शक्तीला धारण केल्यानंतर तुम्ही खूप सुंदर आणि चांगला पुरुषार्थ करू शकता. ते बाबांनी वरदानामध्ये सांगितलं की स्नेहाच्या बाणाद्वारे स्नेह में घायल करने वाले स्नेह और प्राप्ती संपन्न लवलीनात्मा भवा. म्हणजे बाबा सांगतात की काठी पण मोडली नाही पाहिजे आणि साप पण मेला पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे जी प्रेमाची शक्ती आहे त्या प्रेमाच्या शक्तीच्या आधारे तुम्ही बाबांवर इतरांना फिदा करणारे, बाबांवर इतरांना तुम्ही लवलीन करणारे, तुम्ही सेवाधारी आत्मा आहात. पुढे बाबा विश्लेषणमध्ये सांगतात की लौकिक रीतीने कुणाची आत्मा एखाद्या शरीरावर फिदा झाली तर बाबा इथे आपल्याला सांगतात की तुमच्याकडे ह्या शक्तीची जी पॉवर आहे ती इतकी श्रेष्ठ आहे, तर तुमचे डोळे, तुमचा चेहरा, तुमची वाणी किंवा तुमचे शब्द हे इतके प्रेमळ असले पाहिजे की समोरची आत्मा बाबांवर फिदा झाली पाहिजे किंवा बाबांवरती लवलीन झाली पाहिजे. बाबा उदाहरण सांगतात पुढे आशिक आणि माशूक. जसं दुनियामध्ये एखाद्या आशिक ती माशूकवर फिदा होते म्हणजे समर्पण होते, तशी आपली पण आत्मा ही आशिक आहे आणि शिव बाबा आपल्या सर्वांचा प्रेमळ माश माशूक आहे. तर आपली जी आत्मा आहे ती बाबांवर कधी समर्पित झाले किंवा कधी आकर्षित झाली, तर जेव्हा बाबांचं जे निस्वार्थ प्रेम आहे ते आपल्या सर्वांना अनुभवलं. पुढे बाबा सांगतात की जसं स्नेह आणि प्राप्ती ह्या दोन गोष्टी आहेत. एक आहे प्रेम आणि दुसरी आहे प्राप्ती. तर जिथे प्राप्ती आहे तिथे मन आपोआप खेचलं जातं, जिथे प्राप्ती आहे तिथे आपोआप मन टिकलं जातं. तर शिव बाबा सर्व शक्तींचा, सर्व गुणांचा, सर्व प्राप्तींचा सागर आहे. तर आत्मा नॅचरली म्हणजे साहजिक आत्मा त्या ठिकाणी थांबली जाते, मन त्या ठिकाणी टिकलं जातं. मग बाबांकडे जर आपली एवढी पॉवर आहे, बाबांमध्ये एवढी शक्ती आहे, तर बाबा सांगतात तुम्ही माझे मुलं आहात. जसं बाबा सर्व शक्तिवान आहे तर मुलं मास्टर सर्व शक्तिवान आहे. तर बाबा सांगतात ह्या शक्तीचा प्रभाव हा तुम्ही अन्य आत्म्यांपर्यंत देऊ शकता किंवा अन्य आत्म्यांपर्यंत पोचू शकता. पुढे बाबा सांगतात की तुमची संपूर्ण जी अवस्था आहे ती संपूर्ण अवस्थाच अंतिम समयाला समक्ष आणणार आहे, म्हणजे प्रत्यक्ष करणार आहे. कारण तुमच्या लास्ट स्टेपवरून ह्या समय संपलेला आहे हे सिद्ध करणार आहात. पुढे बाबा सांगतात सत्यता आणि सभ्यता याचं जे रूप आहे ते कसं तुम्हाला दाखवायचं आहे. तर आता पुढे चालून प्रत्येक आत्मा हे समजणार आहे की परमात्मा एकच आहे, परमात्मा हाच आहे आणि परमात्मा सत्य आहे. परंतु हे केव्हा समजू शकते आत्मा, तर जेव्हा परमात्म्याचं ज्ञान त्यांना एका सेकंदामध्ये त्यांच्या बुद्धीमध्ये बसू शकेल. जसं बाबांनी वरती आपल्याला सांगितलं की तुमचं काम आहे विचार सागर मंथन करून असं पॉइंट काढा किंवा असे शब्द तुम्ही तयार करा, असे बाबांचे वाक्य तयार करा की ज्या वाक्यामधून, ज्या शब्दांमधून प्रत्येकाला परमात्मा सत्य आहे किंवा परमात्मा हाच आहे हे क्लिअर होऊ शकतं. म्हणजे ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास हा आपल्या मुलांना करायचा आहे. बाबा सांगतात माझ्या गोड मुलांनो, आता तुम्हाला वेळेकडे न पाहता वेळेच्या अगोदर तुम्हाला ह्या समा संपन्नतेचा तुम्हाला अनुभव करायचा आहे. म्हणजे सर्व शक्तींनी, सर्व गुणांनी संपन्न होण्याचा अभ्यास आपल्याला समयाच्या अगोदरच करायचा आहे. तरच ही अथॉरिटी किंवा हे सत्य ज्ञान हे आपण सत्य आहे हे सिद्ध करू शकतो. ओम शांती.